पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पान. बाजी सद्गुरु दास तुका कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्रं खलानीशवादापनोदार्ह दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठा चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. प्रथम नमन करु गणनाथा उमाशंकराची सुता, चरणावरी ठेवूनी माथा साष्टांगी आता दंडवत. दुसरी वंदु सारजा जी चतुराननाची आत्मजा, वाक्सिद्धी पाविजे सहजा तिच्या चरण ओजा दंडवत. सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन किजे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरी या ग्रंथातील सुंदर अशी आई वडिलांच्या सेवेचं महत्त्व प्रतिपादन करणारी ओवी आजच्या प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेली आहे. आजच्या या आपल्या ओवीमधून आपण निवडलेल्या या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतल्या आई वडिलांचं महत्त्व सांगणाऱ्या ओवीमधून आपल्याला थोडासा एक अर्धा तास आपला स्वयंपाक होईपर्यंत थोडासा भावार्थ पाहायचा आहे. त्या ओवीतून आपल्याला काय शिकायला मिळतंय हे आपल्याला एक अर्धा तास पाहायचं आहे. म्हणून कोणी असं टेन्शन घेऊ नका की महाराज कवर सांगणार आहेत, कारण महाराजांचं थोडंसं का आवडायला जरा जड जात आहे, आहे का नाही? जवळच्या माणसाचं पटत नसतं, भांडणं घरातच होते, बाहेरच्या संघ होते का? नाही होत. तर विषय असा असतो, जवळच्या माणसाचं वागणं माहीत असतं. गावातल्या महाराजाला कधी मान भेटत नाही. का भेटत नाही? लोक म्हणते हे इकडे फिरत होता आत्ता गल्लीला आणि इकडे येऊन kirtan करायला लागलं, हे का नाही? लहानपणीपासून म्हणजे काय म्हणतात ना त्याला, त्याच्या अंगावर कुठलाच कपडा नसतो, उघडा फिरतो तेव्हापासून त्याला लोक पाहतात, गावातले, गल्लीतले, वस्तीवरचे, भावकीतले, घरातले. आणि ते म्हणतात हे तर आमच्या मांडीवर खेळलेलं पोरगं आहे, हे काय सांगणार आहे आम्हाला, हे का नाही? परंतु जोपर्यंत तुम्ही आपल्या माणसाला मोठं म्हणत नाहीत तोपर्यंत आपला परमार्थ सफल होत नाही. एक छोटंसं उदाहरण मला आमच्या एका वारकऱ्याकडून ऐकायला भेटलं होतं.
गावाकडच्या. ते म्हणले आम्ही कामाला जायचो म्हणे, जुन्या काळात काम करावं लागायचं, काम केल्याशिवाय खायला भेटत नव्हतं. आजचा काळ लय आरामाचा आलाय. आज आपण घरी जरी एक वर्ष बसून राहिलो तरी आपण पोटाला पोटभर खाऊ एवढी संपत्ती आज प्रत्येकाकडे आहे. भिकाऱ्याकडे फोन झाले, इंदुरीकर महाराज सांगायचे. तर आज श्रीमंत झालेत सर्वजण, परंतु जुन्या काळात खूप काम करायला लागायचं. आणि काम करत असताना एका आमच्या गावातला एक वारकरी एका कंपनीत त्यांच्या वयामध्ये त्यांच्या संसारासाठी पोटा पाण्यासाठी कामाला गेला. आणि काम करत असताना त्यांचा जो मालक होता, काम त्या कंपनीचा जो मालक होता, त्या काळात काहीतरी त्याची 1-2 करोडची संपत्ती असन, तो जो मालक होता तो मालक आणि त्या मालकाला 2 मुलं होती. किती? 2. तर त्याचा एक मुलगा त्या कंपनीवरती ऑफिसमध्ये काम करायचा, एक दुसरे काम पाहायचा, आणि तो मालक स्वतः कंपनीचा असल्यामुळे त्याला काही काम नव्हतं. आपल्या मुलांच्या हातामध्ये तो व्यवहार देण्यासाठी थोडंफार काम करून घ्यायचा. परंतु काय झालं, एक दिवस तो मालक आपला कंपनीमध्ये चक्कर मारायला आला आणि आमच्या इकडचे वारकरी किंवा इतर त्यांचे काम करणारे सर्व लोक त्या कंपनीमध्ये काम करत होते. आणि त्या मालकानं आपल्या पोराला कसा आवाज दिला, ओ छोटे मालक इकडे या, बोलवायसाठी कसा आवाज दिला, काय म्हणले त्यांच्या स्वतःच्या पोराला बाप काय म्हणला, त्याला तर म्हणता आलं असतं अय काय नाव समजा, अय तुका इकडे ना, असं म्हणता आलं असतं. पण तो काय म्हणला, सगळ्या स्टाफ समोर म्हणजे सगळ्या काम करणाऱ्या लोकांसमोर तो काय म्हणतोय की ओ छोटे मालक इकडं या. याच्यातून काय शिकायचं आहे आपल्याला? त्या वारकऱ्याने विचारलं, अहो हा तर तुमचा पोरगा आहे, तुम्ही याला मालक का म्हणले? ते म्हणला, मी जोपर्यंत याला मालक म्हणत नाही तोपर्यंत याला सगळेजण मालक म्हणणार नाही म्हणणार. त्यामुळे जोपर्यंत आपण स्वतः आपल्या जवळच्या माणसाला किंमत देत नाही तोपर्यंत लांबचे लोक कधी किंमत देऊ शकत नाही. म्हणून होता होईल तेवढं आपल्या जवळच्याला चांगलं म्हणण्याचा प्रयत्न करा. कारण तुमच्या सुखदुःखामध्ये, आपल्या सुखदुःखामध्ये कोण कामं येणार आहे? मोबाईलवरचे मित्र कामं येतील का? फेसबुकला 5000 मित्र, व्हॉट्सअपला 100 स्टेटस पाहणारे, पण तुम्हाला जर इथं ठेस लागली आणि तुम्ही खाली पडले तर तुम्हाला उभा कोण करणार आहे? तुमच्या शेजारचा उभा करणारे. मग तो तुमचा कोणी असो, तुमची जाव असो, तुमचा भाव असो, तुमचा बाप असो, तुमची आई असो, तुमचा कोणी मित्र असो, तुमच्या शेजारी चालणारा तुमचा दुश्मन जरी असला तरी त्याला वाटेल नको बाबा हा पडलाय याला उचलू. म्हणून जवळच्याला जर किंमत देता आली तर आपला परमार्थ सफल आहे. आणि आपल्या जवळ अखंड कोण असतं? आई वडील. दिंडीमध्ये हाय वारकरी, दिंडीचा विषय सोडा, आपल्याला आपल्या पूर्ण आयुष्याचं परीक्षण करायचंय. आजचं प्रवचन खरं तर मला करायचंच नव्हतं, <laughs> प्रथमेश महाराज कुठे ऐकायला बसले की नाही? महाराज या की ऐकायला? तुम्ही ऐकलं तरच प्रवचन सफल होणार आहे. आज गेले असते बाहेर येते. आजचं प्रवचन मला करायचंच नव्हतं. महाराजांना म्हणलं नको नको, पण महाराज म्हणे नाही, आम्ही मागच्या वर्षी पण केलं होतं, आमचा नियम आहे प्रवचनाचा. आणि असं आहे, सेवके करावे सांगितले काम आणि तेथे होतो पण काम नाही. हा हा नको नको हा हा असं करायचं नाही. आपल्याला जमतंय ना, ज्याला पाळी घालता येते त्यांनी पाळी घालायला गेलंच पाहिजे, आहे का नाही? ज्याला स्वयंपाक करता येतो त्यांनी स्वयंपाक करायला गेलंच पाहिजे. ज्याला झाडून घ्यायचंय त्याने झाडून घेतलं पाहिजे. आपापले कामं जर केले तर भांडणं होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम राहत नाही. नाही तर उगं ते दोन बैल नसतात का एकामेकावर रेलं ते शिवळावर, म्हणजे गाडी पुढं जात नाही आणि मालक बी चापकाने हाणू हाणू परेशान, म्हणजे फटके बी खायचे आणि काम बी नाही करायचं. त्यापेक्षा आपापलं नियमून दिलेलं काम जर प्रत्येकाने केलं तर आपला परमार्थ सफल होतो आणि आपलं कार्य सिद्धीला जात असतं. आपला विषय चालला होता की ज्ञानेश्वर महाराज आजच्या ओवीतून आपल्याला जो काय भाव सांगतात तो आपल्याला एक 10-15 मिनिटांमध्ये भाव पाहायचा आहे. तर विषय फक्त आपला इतक्या गोष्टीसाठी पांगला की जवळच्याला जर किंमत देता आली तर परमार्थ सफल आहे. जवळच्याला किंमत द्या, लांबच्याला तर किंमत आपण देतो. मी एका पेपरमध्ये एक लेख वाचला होता, दाजीच ना, <laughs> आता दाजीच तुमचं नाव आता वारी होस तर. एका पेपरमध्ये लेख वाचला होता, थोडं लक्ष देऊन ऐका, भावनात्मक होऊन ऐका आणि हा याचा फायदा घ्या. कारण काय असतंय, जर लक्ष देऊन कोणती गोष्ट लक्ष देऊन जर केली, आत्ता माझा रुमाल हरला होता, ताबडतोब मी जर लक्ष नसतं दिलं आणि मी हरला म्हणलोच नसतो तर तिथंच राहिला असता. पण मी त्याच्यासाठी पळपळ केली, दोन चक्रा मारल्या, इकडं जाय तिकडं जाय तिकडं जाय, तेव्हा तो सापडला. कोणती गोष्ट करताना वारी असो, अभ्यास असो, घरातला संसार प्रपंच असो, महाराज लोक कसा संसार करतात, वारीत असताना सुद्धा आपला संसार व्यवस्थित चालू आहे. तिथं इतकं सगळं त्यांनी नियोजन लावून 15 दिवस काढलेले असते. एवढं सोपं नाही, तुम्हाला प्रत्येकाला आपापलं माहिती आहे. सगळ्यांनी कोणाच्या घरी बायको असेल तर पैसे देऊन ठेवलेत, कोणाचा नवरा असेल तर तिने सांगून ठेवलंय मला मी जाते, तुमचा नंबर चिठ्ठीवर लिहून नेते, काही लागलं का फोन करीन. त्यांनी पण सांगितलेलं असं, तू फोन कर फक्त, लगेच <laughs> तुला पैसे पाठवून देतो, तुला गाडी पाठवून देतो, तुला काय पाहिजे ते मदत. तर मला सांगायचं एवढं आहे, आपला विषय चालला होता काय, मी एक लेख वाचला पेपरमध्ये, त्या लेखामध्ये असं लिहिलं होतं की आपल्या या भारत देशात नाही, या जगामध्ये किती देश आहेत, भरपूर देश आहेत, 200 250 150 काय असते ते, आपला काही इतकं म्हणजे आपल्याला आकडा माहीत नाही फिक्स, पण बरेचसे देश आहेत, 150-200 देश आपल्या या जगामध्ये आहेत. आपला विचार जगापासून सुरू झाला बरं का, लक्ष देऊन ऐका, कोणी बडबड करू नका, विक्षेप करू नका.
आपल्या जगामध्ये आपण एक गृहीत आकडा धरू, 150 ते 200 देश आहेत. त्या 150 ते 200 देशामध्ये आपला एक भारत देश आहे. समजतंय ना महाराज? हा, मुंडका हलीत जा कमीत कमी थोडं, मला बरं वाटतंय. तर भारत देश आपला आहे आणि या भारत देशामध्ये आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. कुठं राहतो? महाराष्ट्र राज्यात. महाराष्ट्र राज्यातून पण आपल्याला कोणता तरी एक जिल्हा आहे, तालुका आहे आणि त्या तालुक्यातून पण आपल्याला कोणत्या तरी एका संताची संगत आहे. असं आता सध्या आपण इथपर्यंत येऊ ना, आणि त्याच्यातून आपलं एक स्वतःचं गाव, त्या स्वतःच्या गावातून आपण दिंडी घेऊन इथपर्यंत आलो. आपण सर्वजण आता एकदम छोट्या स्वरूपात झालो, संकुचित. आपण 100 लोकांचं एक कुटुंब झालं आपलं. हे आपलं कुटुंबच आहे बरं का. 15 दिवसासाठी आपण असं म्हणायचं नाही की हे त्या गावचे ते त्या गावचे, कुठले आहेत हो, हे आमचेच आहेत. आपण म्हणतो ना आमचे वारकरी, आमचे वारकरी. आत्ता आपले 2-4 हरले होते, लगेच सगळेजण म्हणजे जीवाभावाने पाहायला गेले, कुठं गेले कुठं गेले, सगळ्याला चिंता पडली, हरले काय, सापडते का नाही, मोबाईल आहे का, फोन करा, तळमळ सुरू झाली ना. का सगळे आपले आहेत. असं आपलं 100 माणसाचं कुटुंब. आणि आता मला सांगा, एवढं 100 माणसाचं कुटुंब जर सोडलं तर महाराष्ट्र जिल्ह्यात काय माणसं नाहीत का? आहेत. भारतात माणसं नाहीत का? आहेत. जगात माणसं नाहीत का? आहेत. त्यांच्यासोबत भांडणं आहे का हो तुमचे? आपल्या भारत देशाच्या बाहेरची, भारत देशातली, महाराष्ट्रातली, ते तर किती वाईट वागत असते ना आपल्यापेक्षा. आपण तर लई चांगली वारी करतो, आपण कधी पुडी खात नाही, आपण कधी दारू पित नाही, आपण कुणाला शिव्या देत नाही, आपण कुणाच्या वावरात शेळ्या चारायला नेत नाही मालक निघून गेल्यावर, <laughs> कुणाची भाजी उपटून आणत नाही. काय करतोय का आपण सध्या? आपल्यापेक्षा किती लोक वाईट वागतात. कोणी भ्रष्टाचार करतंय, कोणी कुणाला त्रास देतंय, कोणी कुणाला खून करतंय, कुणाचं काय करतंय, कुणावर केस करतंय, कुणाचं बांध करतंय. सगळे वाईट वागणारे लोक इतके आहेत जगात आणि त्यांच्यासोबत आपली दुश्मनदारी नाही, त्यांच्यासोबत आपला राग राग नाही, त्यांच्यासोबत भांडण नाही. आणि ह्या 100च लोकात काय आलंय हो भांडायला? काय आहे आपल्यात भांडायला? काय अशी कोणती चूक कोणाकडे आहे म्हणून कोणी कोणाला नाव ठेवायचे? काहीच नाही. त्या लेखात असं लिहिलं होतं की इतके लोक असताना आपले भांडणं आपल्या कुटुंबात होते, आपल्या शेजारच्या सोबत होते, आणि हे बाकीच्या लोकांची आपली भेट नाही ना हो, म्हणून भांडण नाही. का नाही? कारण भेटच नाही, गुणदोष पाहायला मिळत नाही. मग मला असं वाटतंय आपण जर ह्या बाकीच्या लोकांसारखं जवळच्या लोकांना समजलं आणि भांडण जर नाही केलं तर किती प्रेम टिकून राहील, किती प्रेम टिकून राहील. पण लोक हा विचार करत नाही, रागाच्या भरात काही करतात, कोणी भांडणं खेळतंय, कोणी काय करतंय, याच्या त्याच्या तोंडाकडे पाहू नका, आपापल्याच मनाकडे पहा. मन जाणे पापा तुका म्हणे माय बापा. तुकोबाराय म्हणले याला त्याला विचारू नका की ह्यो कसा आहे त्यो कसा आहे. माणूस सहज म्हणतोय होय तू त्याच्या संग राहिलेला आहे, तो कसा वागतो रे सांग तरी दर्शी. माणूस फक्त याच्या त्याच्या चरित्राकडे पाहतो, तो कसा वागतोय, तो कसा, आपण कसं वागतोय. हा जोपर्यंत आपण नियम फॉलो करत नाही की आपण स्वतः कसे आहोत तोपर्यंत आपला परमार्थ सफल होऊ शकत नाही.
तसं tukaram maharaj म्हणले, मन जाणे पापा तुका म्हणे माय बापा. आपल्या मनाला आपलं पाप माहीत असतं, म्हणून आपल्या मनाला विचारावं. ते एक गाणं आहे बघा, आता गाणे म्हणू नाही पण सांगा वाटलंय ते. तो रामन दर्पण कहलाए, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए. दर्पण म्हणजे आरसा. मराठी पिक्चर मला वाटतंय हिंदी पिक्चर मधलं गाणं आहे जुन्या खूप, पिक्चरचं नाव माहीत नाही मला, पण तोरा मन दर्पण कहलाय. दर्पण म्हणजे आरसा, मन आपलं खरा आरसा आहे. ह्या आरशात पाहिल्यावर तुम्हाला तोंड दिसन फक्त, गोरा झाला का काळा झाला, फुटकुळी आली का, दुःख झालं का, पावडर लावलं का, एवढंच दिसणार आहे. कसं काय कटिंग आहे, कसं काय, एवढंच दिसणार आहे ह्या आरशात. ह्या आरशात तुमचं पाप दिसत नाही. पण आपल्या मनाच्या जर आरशात दुखून पाहिलं तर चांगले वाईट केलेले सगळे कर्म आपल्या मनालाच माहीत असते, दुसऱ्याला माहीत नसते. असं म्हणतात की आपण कसे आहोत हे फक्त दोघालाच माहीत आहे, एक आपल्या मनाला आणि एक देवाला. म्हणून प्रत्येकाने स्वतःचे दोष सुधारण्याचा प्रयत्न करा. इतरांना नाव ठेवण्यात काय आहे? ह्या 100 लोकातच काय पडलंय भांडण करायला, याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, त्याला नाव ठेव. असं सांगितलंय आत्ताच मी प्रमाण म्हणलो ना नमन घेताना की नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. संताचे दास व्हा, भजन करा, पूजन करा. गुणदोष पाहण्यात काय आहे? जोपर्यंत आपण गुणदोष पाहतो तोपर्यंत परमार्थ सफल होत नाही. का? कारण हरीच्या दासाची व्याख्या अशी केलेली आहे. नाथ महाराज हरिपाठाच्या अभंगाच्या पहिल्याच चरणात म्हणतात, आपल्या एका आजीच्या सगळ्या नाथांचा हरिपाठ पाठी बरं वाटलं ऐकून. हरीची या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरिक. मग हरीच्या दासाला दाही दिशेकडे भगवंतच दिसायला पाहिजे. लोकांचे दोष का दिसतात? कारण आपला परमार्थ अजून अधुरा आहे. तुकोबाराय एका अभंगात म्हणतात की देव झाले अवघे जन. काय? देव झाले अवघे जन म्हणजे लोक, सगळे लोक काय झाले तुकोबरायासाठी? देव. आणि पुढे तुकोबाराय म्हणतात दोष गुण हरपले, त्यांच्यातले दोष पण गेले आणि गुण पण हे मी पाहत नाही. बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले, आ बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले, चित्त धाले महालाभे.
मोबाईल पाठीमागनं फोटो काढते पायऱ्यापासून उभं राहून. ते लडक्यात फोटो काढतात ना, तिथनं फोटो काढते पाठीमागनं.
सुंदर चाली वारकरी चाली. चित्त धाले महालाभे, महालाभ झाला. कोणता लाभ झाला? मला सगळीकडं देव दिसायला लागला. हरीचे या दासा हरिदा हे दिशा, भावे जैसा तैसा हरी एक.
तिथनं काढ मग.
जोपर्यंत प्रत्येक माणसात सर्वा घटी राम, म्हणा, देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. जोपर्यंत आपल्याला सर्वांमध्ये भगवंत आहे त्याची ओळख होत नाही तोपर्यंत आपला परमार्थ सफल होत नाही. आपण सर्वजण परमार्थिक लोक आहोत. कोण आहोत?
एवढासा नाही काढू, पूर्ण काढ.
संसारिक नाही. संसार करून जरी परमार्थ करत असले तरी आपल्याला परमार्थिक म्हणून घेण्याचा अधिकार आहे, पण कधी?
फोटो काढ, फोटो. व्हिडिओ चालू आहे ते.
जोपर्यंत आपण सर्वत्र भगवंत पाहत नाही. असं सांगितलंय की देव सर्वत्र आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची विठ्ठलची. म्हणून सर्वत्र भगवंताला पहा, तेव्हा आपला परमार्थ सफल होईल. आई वडिलांमध्ये देखील देवालाच पहा. तुम्ही जर आई वडिलांची सेवा आई वडील म्हणून केली तर कधीतरी तुमच्या सेवेत बाधा येऊ शकतो. का? कारण आई वडील म्हणल्यानंतर नातं तयार होतं आणि नातं म्हणल्यानंतर भांडण तयार होत असतं. काय? कारण आई वडील म्हणून सेवा केली की माणूस सहज म्हणतो, काय केलं माझ्यासाठी तुम्ही, सहज म्हणून जातो. पण देव म्हणून सेवा करा. आणि देवाची सेवा करण्याचा नियम आहे की देवाकडून काही मागायचं नाही. अभंग आहे तुकोबरायाचा की काही मागणी हे अमानुचित, वडिलांची रीत जाणत असो. परमार्थिक माणसाचा नियम आहे की तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरीजिने धिग त्याचे. धिग आहे त्या माणसाचं जीवन की देवाचं नाव घेतो आणि लोकांपुढे हात पसरतो की मला हे द्या, मला ते द्या. कोणापुढं हात पसरायचा नाही. काही काही दिंडीत वारकरी असे असतील बरं का, लक्ष द्या. काय हे बाबा जय हरी. हा <laughs> घ्या त्यांचा फोन चार्जिंग लावा एकदा, चला लावा लवकर. आणि इकडं पहा सगळे. काय होतं, बोलताना एकदा बोलण्याची लाईन जर हुकली की मग लक्षात येत नाही बरं का. आता कसं सर्वजण शांत बसून ऐकतात, पण याच्यात जर एखादा मुलगा उठला आणि इकडे गेला की सगळ्याचं चित्त त्याच्याकडे जातं, बोलणं सगळं पाण्यात. त्यापेक्षा थोडंच सांगायचं आहे आपल्याला. ते म्हणले का महाराज स्वयंपाक झाला, लगेच पुंडलिका पुढं सुरू असो. त्यामुळे एकदा ऐकण्याची स्टेप असती. एकदा इथून बोलायला सुरू केलं की ते असं वर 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 उच्च स्तराला जात असतं आणि तेव्हा ते मनात रुजत असतं. आणि हायाची जर लाईन तुटली, आता फोन लावला आणि रेंज गेली तर कसा आवाज येत नाही, तसं असतं ते. त्यामुळे लक्ष देऊन ऐका. आपला विषय चालला होता की आई वडिलांमध्ये कुणाला पाहायचं? देवाला. आई वडिलांची सेवा आई वडील म्हणून कधीच करायची नाही. आई वडील म्हणून जर सेवा केली तर ती एवढी फळं देत नाही आणि त्याच्यामध्ये कधीतरी विक्षेप निर्माण होतो.
आताच सांगितलं की मधनं जाऊ नका म्हणून.
माणसाला सहज वाटतं की आईने काय केलं आपल्यासाठी, त्याच्या आईने त्याच्यासाठी लय मोठं केलं, बापाने काय केलं आपल्यासाठी, काय कमवून ठेवलं, त्याच्या बापाने त्याला घर बांधून दिलं. पण देवाकडून माणसाला अपेक्षा नसते. देवाचं फक्त भजन करायचं असतं.
आपण देवाचं फक्त भजन करायचं. संपत्ती, घर, लग्न, जन्म, मृत्यू काय असेल ते जीवनामधल्या सगळ्या गोष्टी ज्या नाशवंत गोष्टी आहेत की ज्याला जन्म आहे आणि मरण आहे, अशा ज्या गोष्टी आहेत ज्याची उत्पत्ती होती आणि विनाश होतो, ह्या गोष्टी आपल्या प्रारब्धाने मिळत असतात. मानलं 40 ते 50 वाऱ्या केल्या पंढरपूरच्या, बरं का आजी? किती वाऱ्या केल्या बाबा? 40 ते 50 वाऱ्या केल्या. आणि त्याच्या संसारात नाशवंत गोष्टीत थोडाफार काहीतरी दगा झाला त्याला, काही काही म्हणा, एखादी गोष्ट त्याच्या जीवनातली जी लई महत्वाची होती ती गोष्ट त्याची नाश पावली. त्याची संपत्ती होती समजा 5 एकर शेती, कोणीतरी ती चुकीने म्हणा किंवा त्याला लुबाडून ती त्याची लुटली किंवा त्याच्या घरातून 1-2 लाख रुपये चोरीला गेले, असं महत्वाचं काहीतरी त्याचा नाश झाला आणि नेमकं वारी जवळ आली होती. 40 वर्षाचा नियमाचा वारकरी, वाटाने भजन करणारा, माझ्यासारखं दिंडीतून बाहेर न जाणारा. <laughs> आता पटायला लागलं ना प्रवचन? हा, मग आपल्यावर म्हणलं का पटतं आणि आपल्यावर म्हणलं का मग रुठत, राग येतो मग. हा, राग येणार महाराज. परंतु माणूस जसा असतो त्याला तसं दिसत असतं, एवढं लक्षात ठेवायचं बरं का. आपण एखादा जर म्हणला का अय वेड्या, असं नाही समजायचं तो आपल्याला वेडा म्हणला. ज्या माणसात जे गुण असतात ते आपोआप बाहेर येत असतात. ते म्हणतात ना पोटातलं म्हणतात की आम्हाला त्यांची संगत घडो. आणि असं सांगितलंय ना की ज्याच्या संगतीत राहून आपल्याला परमार्थ घडन अशी संगत माणसाला केली पाहिजे. एक क्षणभर जरी आपल्याला वाईट माणसाची संगत घडली तर माणसाच्या आयुष्याचं वाटोळं होऊ शकतं. वाटोळं एक क्षण, आणि एकच क्षण, एक क्षण नाही अर्धा क्षण जरी एखाद्या संताची, महात्म्याची, सत्य वागणाऱ्या माणसाची जर संगत घडली तर माणसाचा आयुष्याचा उद्धार होऊ शकतो. अर्धा क्षण घडता संताची संगती, नाथ महाराज म्हणतात तेने होय शांती महत्पापा. आता अजून आपले इथले बाबा कुठे, ते एक अभंग म्हणले होते, सुंदर अभंग म्हणले, सर्व सुखाचा आगर बाप रुक्मादेवीवर पण आहे आणि त्या बाबाच्या ध्रुपदात वेगळंच होतं, सर्व सुखाचे आगर उभा असे विटेवर. त्याच्यात पण एक चरण आलतं की त्या भगवंताचे चरण पाहिल्यानंतर सर्व पाप जातात. कालच्या प्रवचनात आपण सांगितलं, येती जे जे दुराचारी दर्शने उद्धरी नरनारी. आपल्या ओवीच्या अर्थापासून आपण खूप दूर जातो, म्हणून हा पॉइंट इथे थांबवतो आणि एक सांगतो की आपण सर्व वारकरी, फक्त आपलीच दिंडी नाही तर सर्व मानाच्या पालख्या, इतर पालख्या, सर्व वारकरी महाराष्ट्रातून असतील, कर्नाटक, गुजरात, इतर इतर सर्व राष्ट्रातील, देशातील, काही अमेरिकेतून, बाहेरच्या देशातून सर्व वारकरी लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. हे तर मान्य आहे ना सर्वांना? तुम्ही कशाला चालले पंढरपूरला? कुणाच्या?
मग आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण सर्वजण कुठं चाललो? पंढरपूरला. कशासाठी? दर्शनाला. कोणाच्या? पांडुरंगाच्या. मग हा जो पांडुरंग आहे हा आपला काय आहे? वारकऱ्यांचं कुळदैवत. विठ्ठल आमुचे जीवन. याच्यात आलंय की विठ्ठल हा आपला कोण आहे? पांडुरंग. बरं बरं, हा झालं झालं. पांडुरंग कोण आहे? आपल्या कुळाचं दैवत आहे, त्याच्या आपण दर्शनाला चाललो. परंतु तुम्ही कधी हा विचार केला का, आपण ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला चाललो तो पांडुरंग पंढरपूरमध्ये विटेवर का उभा आहे? आता याचं उत्तर उभा आहे विटेवर का? माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. सकळ तीर्थाचे म्हणजे सर्व तीर्थ आसन, मंदिर असतील, देवधर्म असेल, ग्रंथ असेल, या सर्वांचं दैवत, मुख्य दैवत जर खरं पाहिलं तर कोणी? आई वडील. का तुम्हाला अजून पण चान्स आहे, कोणी काढून दिले असले तर घरात घ्यायला. आई बापाकडे जायचं, मस्त पुंडलिकाची कथा त्यांना लावून द्यायची, नाही तर तुम्ही ऐकायची. पुंडलिकाची कथा खूप मोठी आहे. आपले वेळ स्वयंपाक बनलेला आहे, त्यांना म्हणा तोपर्यंत अंथरून टाका, पत्रवाळ्या ते सगळं रेडी ठेवा. लगेच 5 मिनिटात एवढा ओवीचा भाव सांगून संपायचं सांगितलंय प्रवचन, अगदी 5 मिनिटात. फक्त पूर्णत्वाकडे न्यावं लागेल ना, अर्ध्यात कसं सोडता, म्हणून 2 मिनिटात तुम्हाला शेवट नेतो आणि प्रवचन संपवतो. तर पुंडलिकाने आई वडिलाची सेवा पहिल्यापासून नाही केली, एवढं लक्षात घ्या. तुम्ही म्हणता महाराज लई गोड गोड प्रवचन सांगतोय, भारी सांगतोय, तो कसा वागतोय, पण माझ्या वागण्याकडे पाहू नका, मी पण आई वडिलांची सेवा करतो करतो बरं का, आणि शेवटपर्यंत करणार आहे. तुम्ही पण करा. आई वडिलांची सेवा नाही जीवनात तर काय आहे दुसरं? नाही तर उगं त्यांनी खूप संपत्ती कमवायची, आपण त्यांना त्रास द्यायचा. संपत्तीसाठी तुम्ही काय करायचं ते करा, पण आई वडिलांना घराबाहेर का काढता? तर आपला विषय महत्वाचा आहे. आई वडिलांची त्यांनी घराबाहेर काढले, मारले, बायकोला सोबत घेतलं, बायकोसोबत मजा केली, संपत्तीमध्ये राहिला, घरात राहिला, सगळे कुटाने केले पुंडलिकाने. आणि नंतर त्याला गुरु भेटले, गुरुचा उपदेश झाला की आई वडिलांची सेवा कर. आणि नंतर त्याला पस्तावा आला, त्याने बायकोला बाजूला लोटलं, आई वडिलांना घरात घेतलं आणि त्यांची सेवा करायला लागला. आणि त्यांची सेवा पाहून भगवंत संतुष्ट झाले आणि भगवान पांडुरंग परमात्मा पुंडलिकाच्या मागे येऊन उभा राहिला आणि म्हणला, पुंडलिका मी आलोय. पुंडलिक काय म्हणला? माझी सेवा चालू आहे, तुझ्याकडे यायला पाहायला मला टाइम नाही. एक वीट दिली, अशी रे कशी भिरकावली वीट, असं काहीतरी अभंग आहे, तुम्ही ऐकत असतात. हा झालं झालं झालं, स्वयंपाक झाला, प्रवचन झालं, काही हरकत नाही, आई वडिलाची सेवा करायची बरं का. तर पुंडलिकाच्या सांगण्यावरून देव तिथं उभा राहिला आणि पुंडलिकाने वर मागून घेतला की दुराचारी आई वडिलांना न सांभाळणारे लोक जरी आले तर त्यांच्यावर कृपा कर रे बाबा.
कारण मी पण अगोदर नव्हतो सांभाळीत, मला नंतर किंमत कळली. कमीत कमी देवाची पूजा करायला आलो याच्यातून एवढंच शिकायचं वारीतून की घरी गेल्यावरती आई वडिलांना जीव लावा. ज्यांना ज्यांना नसतील त्यांनी देवाची सेवा करा, चांगलं राहा, घरातल्या कुटुंबासोबत चांगलं वागा, परंतु आई वडिलांची सेवा हाच सर्वात मोठा परमार्थ आहे. एवढा परमार्थ ज्याला जमला तो जीवनात सफल झाला. बाकीचं भजन तुम्ही करा नका करू, वारी जरी नाही केली पंढरपूरची, ठामपणे निश्चयाने सांगतो, रेकॉर्डिंग चालू आहे, कोणाला दाखवायची असली तर दाखवा एखाद्या हुशार माणसाला. पंढरपूरची वारी नाही केली तरी चालन, पण आई वडिलांची सेवा मनोभावे करा.
मम्मी, सतरंजी दे इकडं. सतरंजी दे.
एवढंच आजच्या ओवीत पाहायचंय का? कारण आई वडील हे सर्व तीर्थाचे, सर्व भगवंताचे श्रेष्ठ आहेत, मायबाप आहेत.
दिवे आले इथं, सतरंजी तुझ्याकडं. त्या सतरंजा दिव्याकडे दे.
सकळ तीर्थाची धुरे जी का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लो न कीजे. अशी सेवा केल्याने आपला उद्धार होईल. म्हणून झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, तुम्हा सर्व वारकरी मायबापांच्या चरणी, माझे सर्व सहकारी दिंडीतले यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. आपला स्वयंपाक झालेला आहे, सर्वांनी पोटभर जेवा मस्त आणि रोज आपापल्या पद्धतीने भजन करा. कुणाला नाव ठेवण्यात वेळ वायाला घालू नका. याला त्याला याची त्याची निंदा करण्यात काही नाही. तसं बी तुकोबारायांनी आमच्यासाठी प्रमाण सांगून ठेवलेलं आहे, कोणी निंदा का माता पितरी तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. आई वडिलांची सेवा प्रत्येकाने करावी. पंगत घालणाऱ्यांनी, पंक्तीचं जेवण करणाऱ्यांनी, वारी करणाऱ्यांनी, घरच्यांनी, मी, तुम्ही, आपण सर्वांनी आई वडिलांची सेवा करावी. एवढंच आपल्याला या प्रवचनातून पाहिलं, आपण पाहिलं. म्हणून सर्वांच्या चरणी एकदा साष्टांग दंडवत करतो. माझं काही चुकलं असलं तर मला सांगा, माझ्या बुद्धीचे दोष समजून ते माझे मला परत करा. आणि तुमचाच मुलगा असं समजून काही हुकलं चुकलं असं वागण्यात दिवसभरात दिंडीत इथं कुठं तुमच्या निदर्शनात आलं तर मला समजून सांगा, जवळ घेऊन, तुमचं पोरगा असल्यासारखं की अरे पोरा असं करू नको, सांगा, मी तुमचं नक्की ऐकन. म्हणून सर्वांनी माझं पण ऐका आणि साधू संतांनी सांगितलंय, माऊलींनी सांगितलं तेवढं ऐका. म्हणून झालेली सेवा आपली दिंडी चालक महाराज वैकुंठवासी हरिभक्त परायण शिवाजी महाराज बारवाळ, शिवाजी महाराज पाटील यांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. संत सावता महाराजांचा तुकोबरायाचा सुंदर असा फोटो पूजेला मांडलेला आहे. संत सावता महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि संत तुकोबरायांच्या चरणी सेवा समर्पित करून संत गंगा भारती महाराज यांच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. आपल्या काय नाव यांचं पंक्तीवाले?
रमेश गिरमे, रमेश गिरमे.
रमेश गिरमे.
हम्म.
रमेश गिरमे काका यांनी आपल्याला सुंदर आपल्या या दिंडीला पंगत दिली, दरवर्षी देतात. मागच्या वर्षी देखील इथं प्रवचन सेवा झाली आणि अशी सेवा दरवर्षी करत राहा. कोणतेही महाराज असो, महाराज नसले का वारकरी बसवायचे, सगळ्याला बोलता येतं बरं का यांना. हुशार लोक आहेत सगळे आमच्या दिंडीतले, सुंदर भजन करतात, सुंदर पूजन करतात. म्हणून झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी परत समर्पित करतो. त्यांनी आपल्या या दिंडीला अन्नदान केलं म्हणून त्यांच्याही चरणी विनम्र अभिवादन करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो.
नारळ आण, नारळ नारळ.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
उपरणं बी आण. तिथं टीव्हीच्या तिथं खाली पांढरी पिशवी आण, पळ लवकर.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत सावता महाराज की जय. सोपान काका महाराज की जय. सद्गुरु गंगा भारती महाराज की. वा वा वा. बसा बरं जेवायला पटकन, पाऊस येईल परत. रामकृष्ण हरी.